आणि यानंतर पुढची बातमी पाहूया. चुकीचे पत्ते देऊन शस्त्र परवाना मिळवल्याबद्दल शशांक हगवणेच्या विरोधात warje तर सुशील हगवणे विरोधात kothrud पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. हगवणे कुटुंबीय पुणे ग्रामीणमधील पौड पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतात आणि त्यामुळे त्यांनी 2022 मध्ये पुणे ग्रामीण पोलिसांकडे बंदुकीच्या परवान्यासाठी अर्ज केला होता. मात्र पुणे ग्रामीण पोलिसांनी दोघांचेही अर्ज फेटाळले. त्यानंतर दोघांनी ते पुणे शहरात राहत असल्याचे खोटे पत्ते तयार केले. त्यासाठी ते भाड्यानं राहत असल्याचं दाखवत भाडे करार तयार केला. शशांकनं वारजेला तर सुशीलनं kothrudला राहत असल्याचा पत्ता सादर केला. त्या आधारे पुणे पोलिसांकडून शस्त्र परवाना मिळवून पिस्तूल खरेदी केली आणि त्यानंतर एका व्हिडिओमध्ये सुशील पिस्तूल कमरेला लावून नाचताना दिसतोय, तर शशांकनं पिस्तुलाचा वापर करून prashant ailbande या व्यावसायिकाला धमकावलं आणि त्या संदर्भात कालच त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणात फरार असलेल्या nilesh chavanनेही याच काळात शस्त्र परवाना मिळवला होता. mandar gonjale आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. तर मंदार, जसजशी चौकशी पुढे जातीये हगवणे कुटुंबियांचे कारनामे समोर येत आहेत. कशा पद्धतीनं शस्त्र परवान्यासाठी गौडबंगाल केलं या भावांनी?
खरं तर हे हगवणे कुटुंब ज्या भुकुम गावामध्ये राहतं ते भुकुम गाव पुणे ग्रामीण पोलिसांच्या हद्दीमध्ये येतं. पुणे ग्रामीण पोलिसांनी शस्त्र परवाना आधी नाकारला या हगवणे कुटुंबाला, कारण शस्त्र देण्याचं काही ठोस कारण नव्हतं. त्यानंतर त्यांनी पुणे शहर पोलिसांकडे अर्ज केला आणि त्यासाठी पुणे शहरातील पत्ता त्यांनी भाडे कराराच्या रूपाने तयार केला, जो खोटा होता. हे आता पोलिसांच्या चौकशीमध्ये आढळलं आणि त्यामुळं पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सुशीलनी kothrud भागातील पत्ता दिलेला होता जो खोटा होता आणि शशांकनी warje भागातील पत्ता दिलेला होता तो देखील खोटा होता. आता हे पिस्तूल मिळून हे दोघं काय करत होते हे आपण पाहिलं. एका व्हिडिओमध्ये सुशील पिस्तूल कमरेला लावून नाचताना दिसतो आहे, अशा प्रकारे पिस्तुलाचं प्रदर्शन करताना दिसतोय आणि कालच शशांकवरती आणि त्याची आई लता यांच्यावरती एका व्यावसायिकाला धमकावल्याबद्दल, त्याची फसवणूक केल्याबद्दल, पिस्तुलाच्या साहाय्याने त्याला धमकावल्याबद्दल गुन्हा दाखल आहे. यावरून हे हगवणे कुटुंब कोणत्या वृत्तीचं होतं हे स्पष्ट होतंय. प्रज्ञा.
निश्चित मंदार, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पाकिस्तानी तपास यंत्रणेला माहिती पुरवणारा रवींद्र वर्मा हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं उघड झालंय. नोव्हेंबर 2024 मध्ये रवींद्रला त्याच्या फेसबुक अकाउंटवर अनोळखी मुलीची रिक्वेस्ट आली होती. ती स्वीकारल्यावर या दोघांमध्ये बातचीत सुरू झाली. आधी मुलीनं हिंदू असल्याची बतावणी केली, मात्र नंतर ती मुस्लिम असल्याचं लक्षात आलं. पण प्रेमात आंधळा झालेल्या रवींद्रनं तिथे दुर्लक्ष केलं. या मुलीनं अनेकदा रवींद्रला पैसे पाठवले. रवींद्रनं या बदल्यात त्याच्या कामाचं स्वरूप, युद्धनौकांचे फोटो ही माहिती गोळा केली. रवींद्र हा उच्च शिक्षित असूनही हनी ट्रॅपला बळी पडल्याची माहिती समोर आली आहे.
सूरज सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. सूरज, हा हनी ट्रॅप कसा त्याच्या भोवती रचला गेला आणि त्याचे परिणाम काय झाले?
प्रज्ञा, नक्कीच यातला एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की रवींद्रने त्याच्या फेसबुक स्टेटसवरती तो ज्या ठिकाणी काम करतो त्याची डेझिग्नेशन त्या ठिकाणी टाकलं होतं आणि हेच डेझिग्नेशन पाहून या पाकिस्तान एजंटने रवींद्र वर्माच्या भोवतीने हा हनी ट्रॅप रचला. नोव्हेंबर 2024 मध्ये सर्वप्रथम त्याला फेसबुकवरती रिक्वेस्ट पाठवली आणि त्यानंतर दोघांमध्ये बातचीत सुरू झाली. मुलीने रवींद्रचा विश्वास जिंकण्यासाठी वेळोवेळी त्याला आर्थिक मदत देखील केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानंतर उत्सुकतेपोटी तू नेमका कुठे काम करतोस, त्याचं स्वरूप काय, काय फोटो आहेत, मी कधी पाहिलेलं नाहीये युद्धनौका, अशा पद्धतीने त्याला गोड बोलून त्याच्याकडनं हे सर्व युद्धनौकेचे फोटोज आणि इतर गोष्टी मागवून घेतलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही माहिती आणि फोटो गोळा केल्यानंतर देखील रवींद्रला कळलं होतं की ती व्यक्ती ही हिंदू नसून मुस्लिम आहे. मात्र कुठेतरी प्रेमात आंधळा झालेला उच्च शिक्षित रवींद्र हा हनी ट्रॅपला बळी पडला आणि आज तो तुरुंगात आहे. 2 तारखेपर्यंत त्याला कोठडी देखील सुनावलेली आहे. आता त्याच्या चौकशीतनं अधिक माहिती त्याने त्या एजंट लोकांना काय दिली आहे हे पाहणं महत्त्वाचं राहील. मात्र अशा पद्धतीने हनी ट्रॅप हे वारंवार संरक्षण दलात होत असताना पाहायला मिळत आहे.
हो नाही, त्यामुळे प्रत्येकाला सावध करणारी अशी ही बातमी आहे की कोणावरही पटकन विश्वास ठेवून पुढे संवाद वाढवू नये यासाठी डोळे उघडणारी ही बातमी.
याआधी देखील.
सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि नागपुरातून अवैधरित्या थेट पाकिस्तानला गेलेल्या सुनीता जमगाडेला परत आणलंय आणि तिला 2 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या महिन्याच्या सुरुवातीला जमगाडे ही कारगिलमधून पाकव्याप्त काश्मीरमध्ये शिरली. तिथे पाकिस्तानी रेंजर्सनी तिला सीमेवर पकडलं. त्यानंतर ती काही दिवस रेंजर्सच्या ताब्यात होती. तिथून तिला बीएसएफच्या ताब्यात देण्यात आलं. बीएसएफनं तिला अमृतसरमध्ये नागपूर पोलिसांच्या हवाली केलं. गेल्या काही महिन्यांपासून ती पाकिस्तानातल्या काही जणांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. या दरम्यान तिनं